नागपूरमध्ये प्रदेश युवक काँग्रेसमधील साठ पदाधिकाऱ्यांना तडका फडकीनं कार्यमुक्त करण्यात आलंय. विजय वडेट्टीवार यांच्या मुलीचाही यामध्ये समावेश आहे. काल युवक काँग्रेसनं नागपुरामध्ये संघ मुख्यालयावर जाऊन संघ प्रमुख मोहन भागवत यांच्या वक्तव्याचा निषेध करण्याचं आंदोलन अचानक पुकारलेलं होतं. प्रदेश युवक काँग्रेसचे साठ पदाधिकारी कार्यमुक्त झालेले आहेत. वडेट्टीवार यांच्या मुलीचाही यामध्ये समावेश आहे. नागपुरातील आंदोलनाला अनेकांनी दांडी मारलेली होती. सरसंघ चालक यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं होतं. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, काय महत्त्वाचे अपडेट्स मिळत आहेत? साठ पदाधिकाऱ्यांना कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे. विजय वडेट्टीवार यांच्या कन्येचाही यामध्ये समावेश आहे.
अगदी बरोबर आहे. खरं तर साठ हे सगळे पदाधिकारी आहे युवक काँग्रेसचे. काल जे एक आंदोलन करण्यात आलं होतं युवक काँग्रेसकडून, त्या आंदोलनात सहभागी झाले नाही असा ठपका ठेवून यांना सगळ्यांना कार्यमुक्त करण्यात आलं आहे. त्यात नऊ जनरल सेक्रेटरी पदाचे पदाधिकारी आहे आणि बाकीचे सेक्रेटरी पदाचे पदाधिकारी आहे. सगळ्यात म्हणजे शिवानी वडेट्टीवार, केतन ठाकरे जे विकास ठाकरे यांचे पुत्र आहे यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. अजून सतीश वारजूकर यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आली. एकूणच याच्यातून याच्यामुळे पुन्हा एकदा काँग्रेस म्हणजे मुख्य काँग्रेसमधल्या शिवाय युवक काँग्रेसमधले सुद्धा पदाधिकारी मधली हेवे दावे आणि वाद या या सगळ्यामुळे पुढे आलेले आहे. आणि काही कार्यकर्त्यांनी ज्यांच्यावर कारवाई झालेली आहे, त्यांना कार्यमुक्त केलेले आहे, त्यांनी नाराजी सुद्धा अप्रत्यक्षरित्या व्यक्त केली आहे. अजून माध्यमांसमोर येऊन केले नसले तरी ऑफ the record यांनी ती सगळी माहिती दिलेली आहे. त्यामुळे एकूणच काँग्रेसच्या युवक काँग्रेसमध्ये सुद्धा असं ऑल is not वेल असल्याचं हे पुन्हा एकदा चित्र दिसून येत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर सरसंघचालक यांच्या विरोधात काल आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि या आंदोलनामध्ये सहभागी न झाल्यामुळे अनेकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. साठ पदाधिकाऱ्यांना पदमुक्त करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये विजय वडेट्टीवार यांच्या मुलीचाही समावेश आहे. नागपुरातील आंदोलनाला अनेकांनी दांडी मारलेली होती आणि त्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.